नमस्कार. बऱ्याच मुलांना पदवी घेणे शक्य होत नाही किंवा बऱ्याच मुलांना दहावी किंवा बारावी याच्यानंतर त्यांच्या शिक्षणामध्ये खंड पडतो, परंतु त्यांच्या शिक्षण घेण्याची त्यांची जी इच्छा असते ती कुठेतरी राहून जाते किंवा त्यांना स्किल बेस्ड किंवा कौशल्य आधारित शिक्षण घेणं शक्य होत नाही. मग तेव्हा अशा मुलांचं काय करायचं हा जो प्रश्न असतोय, हा प्रश्न सोडवण्यासाठी एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून शिवाजी विद्यापीठामध्ये प्रौढ व निरंतर शिक्षण आणि विस्तार विभाग सुरू झाला. परंतु नवीन जो कायदा झाला महाराष्ट्र पब्लिक युनिव्हर्सिटी ॲक्ट दोन हजार सोळा, या ॲक्टप्रमाणे आपल्या विभागाचं नाव हे आजीवन अध्ययन व विस्तार विभाग असे झालेले आहे. आणि या विभागामध्ये एकोणसत्तर वेगवेगळे कोर्सेस आपण चालवत आहोत आणि हे एकोणसत्तर कोर्सेस आपल्या विभागामध्ये न चालता या विद्यापीठातील तिन्ही जिल्हे म्हणजे सातारा, सांगली आणि Kolhapur या तिन्ही जिल्ह्यातील जे आपले कॉलेजेस आहेत, महाविद्यालय आहेत, जे दोनशे सत्तर ते नव्वद असे जे महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयामध्ये या सर्व प्रकारचे कोर्स आपण चालवू शकतो. यामुळं होतंय कसं की जे मुलं डिग्री घेत आहेत म्हणजे B A, B com, B S C किंवा कोणत्याही डिग्री घेत आहेत, तीन वर्षामध्ये किंवा चार वर्षामध्ये डिग्री घेत असताना जर या मुलांनी या आमच्या या आजीवन अध्ययन व विस्तार विभागातील कोर्सेसमधील जर काही कोर्सेस त्यांनी केले तर त्यांना नक्कीच त्याचा पुढच्या आयुष्यासाठी किंवा पुढच्या त्यांच्या प्लेसमेंटसाठी किंवा जॉब मिळवण्यासाठी किंवा एखादा स्वतःचा बिझनेस सुरू करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो. आणि या कोर्सेसची फीज अतिशय नॉमिनल आहेत आणि हे कोर्सेस सर्व प्रकारचे आहेत, म्हणजे असं नाही की फक्त आर्ट्सवाल्या मुलांनी करायचे आहेत किंवा सायन्सच्या मुलांनी करायचे आहेत किंवा इंजिनिअरिंगच्या, कॉमर्सच्या, असं काही नाही. कोणताही विद्यार्थी कोणताही कोर्स करू शकतो, कारण तसं स्किल बेस्ड कोर्सेस आपण घेतलेले आहेत. अगदी उदाहरण घ्यायचं झालं तर बालवाडी शिक्षिका हा साडेसातशे रुपयाला एका आमच्या विद्यार्थिनीने केलेला कोर्स तिनं आता इस्लामपूरमध्ये स्वतःची बालवाडी काढलेली आहे आणि आत्ता तिचा टर्नओव्हर वीस लाख रुपये वर्षाचा आहे. म्हणजे जवळजवळ ती महिन्याला अगदी खर्च वजा जाता महिन्याला एक लाख रुपये कमवते आणि तिचा खर्च किती होता शिकण्याचा तर फक्त साडेसातशे रुपये. हे एक मुद्दा मी फक्त उदाहरण दिलं. कॉमर्सच्या विद्यार्थ्यांसाठी टॅलीसारखे कोर्सेस आहेत, किंवा आर्ट्सच्या विद्यार्थ्यांसाठी मोडी लिपी आहे किंवा इंग्लिश ग्रामरचं आहे, असे भरपूर कोर्सेस आपल्याकडे आहेत की जे बी ए करत असताना इंग्लिश ग्रामरचा एक छोटा कोर्स केला किंवा अजून प्रॅग्मॅटिक इंग्लिश नावाचा पण अजून एक सर्टिफिकेट कोर्स आहे. अशा प्रकारे भरपूर कोर्स उपलब्ध आहेत. त्याचबरोबर तेवीस चोवीसमध्ये आम्ही एम ए योगशास्त्र हा मास्टर डिग्री कोर्स सुरू केला आणि त्याच्यासाठी चोवीसचा इंटेक होता. आणि सांगण्यास मला अतिशय आनंद होत आहे की पहिल्या वर्षी पहिल्या राऊंडमध्ये आमचे सर्व इंटेक फुल झालेला आहे आणि आम्ही तो कोर्स अतिशय सुंदरपणे चालत आहे, त्याला चांगला रिस्पॉन्स आहे. आणि जसं आमच्या डिपार्टमेंटचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे की वयाचं बंधन नाही. तर मला तुम्हाला इथं सांगायला आनंद होतो आहे की एम ए योगशास्त्राचे विद्यार्थ्यांचं कमीत कमी वय अगदी तेवीस वर्ष आहे आणि जास्तीत जास्त वय हे शहात्तर वर्षापर्यंतचे गृहस्थसुद्धा आमच्याकडे आहेत. अशा प्रकारे कोणताही व्यक्ती, फक्त तिथं असं आहे की मास्टर डिग्री असल्यामुळं कोणती तरी एखादी बॅचलर डिग्री आवश्यक आहे आणि त्याची एंट्रन्स राहते, त्या एंट्रन्समध्ये मात्र तुम्ही बसायचं आहे आणि एंट्रन्स पास झाली की सरकारी जे गव्हर्नमेंट रूल आहेत त्याप्रमाणे तुम्हाला एम ए योगशास्त्राला ॲडमिशन मिळू शकते. आता मी सांगितले की तुम्हाला सिक्स्टी नाईन कोर्सेस आपण सध्या रन करतोय, पण जो विस्तार विभाग आहे या विस्तार विभाग म्हणजे ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज, समाजाशी लागणाऱ्या ॲक्टिव्हिटीज आपणास घ्यायच्या आहेत. त्याची मी थोडक्यात उदाहरणं देतो, जसे की राखी कशी बनवायची महिलांसाठीचा तो कोर्स असेल, किंवा फुलदाणी कशी बनवायची असे कोर्स असतील, किंवा अगदी खेडेगावच्या ज्या महिला आहेत त्यांना गावाकडं आपण वाकळ शिवतो तर ते वाकळ शिवण्याचं सुद्धा एक दिवसाचं कार्यक्रम एक्सटेन्शन आम्ही घेत असतोय, सात दिवसाचे एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी घेत असतोय. पुन्हा योग आणि निसर्गोपचार नावाचा एक वर्षाचा आपला कोर्स आहे, त्याच्यामध्ये निसर्गोपचारसाठी लागणारी साहित्य असेल किंवा त्याच्यासाठी लागणारे एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटीमध्ये ॲक्च्युली त्यांनी कसं निसर्गोपचाराचं ट्रेनिंग द्यायचं आहे तर ते आपण त्याच्यासाठी नाशिकला जातो किंवा लोणावळ्याला जातो की जे तिथं निसर्गोपचाराचे फुल फ्लेज तेवढ्यासाठीच ते सेंटर आहे. तर आपण तीन दिवसाचं तिथं एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी घेतो, त्यांचं ऑन जॉब ट्रेनिंग जो म्हणतो आपण ओ जी टी जो प्रकार आहे, आता नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये जो ओ जी टी जो प्रकार आहे तशा पद्धतीचं आपण ट्रेनिंग तिथं घेत असतोय. अशा पद्धतीनं आम्ही जो समाजापासून की ज्याला वयामध्ये त्यांना शिक्षण घ्यायला पाहिजे ते न घेता किंवा त्याच्या काही अडचणीमुळे तो जो शिकू शकला नाही तर त्यांना पुन्हा एकदा संधी देणं हा या आमच्या विभागाचा मेन उद्देश आहे. आणि ती पुन्हा संधी ही वयाचं कुठलंही बंधन न ठेवता आम्ही ती पुन्हा संधी इथं देत आहोत. आपले जे एकोणसत्तर कोर्सेस आपल्या विभागामध्ये रन होतात त्याच्यासाठी शिकवण्यासाठी जे शिक्षक येत आहेत ते मात्र या समाजातील अतिशय तज्ज्ञ व्यक्ती येत असतात. त्याचबरोबर हे कोर्स पूर्ण झाल्यानंतर जे समाजामध्ये तुम्ही बाहेर गेल्यानंतर संधी दोन प्रकारच्या आहेत. एक म्हणजे तुम्ही स्वतः नोकरी करू शकता आणि दुसरं आहे की स्वतःचा बिझनेस सुरू करू शकता. जसं उदाहरणार्थ नॅचरोपॅथीचा जर तुम्ही कोर्स केला असेल तर तुम्ही त्या नॅचरोपॅथीचा सेंटर काढू शकताय तेव्हा, जसे की मसाज सेंटर असेल तर नॅचरोपॅथी मसाज किंवा मड थेरपी असा प्रकार असतोय तर तो तुम्ही तिथं घरी तुमच्या सुरू करू शकता. या प्रकारे संधी इथं भरपूर प्रमाणात उपलब्ध होऊ शकतात. आणि हे जे सिक्स्टी नाईन कोर्सेस आहेत यांची सुरुवात आजपासून होणार आहे. त्या तशा पद्धतीनं आम्ही त्याचं वर्तमानपत्रामध्ये त्याची ॲडसुद्धा देत असतो आहे, कमीत कमी दोन ते तीन वेळेला ॲड देत असतो आहे. तर तुम्ही ते वर्तमानपत्रातले ॲड बघून किंवा जे कॉलेजचे विद्यार्थी असतील त्यांनी त्यांच्या कॉलेजमध्ये शिक्षकांची कन्सर्न शिक्षकाशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही या कोर्सेसला ॲडमिशन घेऊ शकता. एकोणसत्तर कोर्सेस सांगितले, या एकोणसत्तर कोर्सेसची नावं आणि त्यांना लागणारे इलिजिबिलिटी ही लिस्ट आपल्या विद्यापीठाच्या संकेतस्थळावर आहे. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये ॲडमिशन घ्यायची जर इच्छा असेल तर तुम्ही आमच्या आजीवन अध्ययन व विस्तार विभाग ह्या शिवाजी विद्यापीठाच्या विभागाकडे तुम्ही संपर्क शा साधू शकता किंवा कॉलेजेस जे तुमचे जवळचे कॉलेज असेल त्यांच्याकडे जरी गेला तरी प्रत्येक कॉलेजेसमध्ये लाईफलॉंग लर्निंगचं एक टीचर कोऑर्डिनेटर नेमलेले असतात, त्यांच्याशी जरी तुम्ही संपर्क साधला तरी तुम्हाला याच्याबद्दलची विस्तृत माहिती मिळू शकेल.